तर बघा, काय माहिती आहे. राज्यातील सर्व शाळांसाठी शिक्षण विभागाकडून मोठी कारवाईची तयारी सुरू झाली आहे. लवकरच विशेष तपासणी पथके शाळांना अचानक भेट देऊन विद्यार्थ्यांची उपस्थिती प्रत्यक्ष पाहणी करणार आहेत. कुठेही बनावट नावे, उपस्थितीतील तफावत किंवा विद्यार्थ्यांची मनमानी वाढ दाखवलेली आढळल्यास संबंधितावर थेट कारवाई करण्यात येणार आहे, असा इशारा प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी व माध्यमिक शिक्षण संचालक डॉक्टर महेश पालकर यांनी दिला. आगामी शैक्षणिक वर्षापासून शाळांची मान्यता ही UDISE plus प्रणालीतील माहितीच्या आधारे दिली जाणार आहे. मुख्याध्यापकांनी त्यांच्या लॉग इनमधून टाकलेली विद्यार्थ्यांची माहिती पुढील सर्व प्रक्रियेसाठी ग्राह्य धरली जाणार आहे. ही माहिती अचूक आहे की नाही याची पडताळणी करण्याची जबाबदारी केंद्रप्रमुख व गट शिक्षणाधिकाऱ्यांवर सोपवण्यात आली आहे. मात्र या व्यापक तपासणीची सुरुवात नेमकी कधी होणार हे स्पष्ट झालेलं नाही. केंद्रप्रमुख स्वतः शाळांना भेट देऊन त्या दिवशी उपस्थित विद्यार्थ्यांची संख्या तपासणार आहे. रोजच्या हजेरीचे रजिस्टर, परीक्षा दिवसातील उपस्थिती नोंद आणि मागील भेटीत नोंदवलेली उपस्थिती हे सर्व कागदपत्र पुरेसे तपासले जाणार आहे. ज्या विद्यार्थ्यांची नावे संशयास्पद आहे किंवा जे सातत्याने गैरहजर असतात, अशांची नावे केंद्रप्रमुख UDISE plus प्रणालीतून थेट वगळू शकतात. खालील प्रकारचे गैरप्रकार सापडल्यास शिक्षण विभागाकडून शिस्तभंगाची कारवाई करण्यात आली आहे. मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी आणि गट शिक्षणाधिकारी यांच्यावर थेट जबाबदारी निश्चित केली आहे. कर्मचारी गैरहजर आढळल्यास निलंबनाची कारवाई करण्यात येऊ शकते. सर्व शाळांची माहिती अंतिम करून ऑनलाईन पडताळणी 15 डिसेंबरपर्यंत पूर्ण करणं काम बंधनकारक आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.